भारतीय कर्णधारांची यादी, Ranji Trophy gallery, dressing room, World Cup wall यासह वानखेडे स्टेडियमची टूर असं बरंच काही क्रिकेट प्रेमींना पाहता आणि अनुभवता येणार आहे. भारतीय क्रिकेटची पंढरी असलेल्या वानखेडे स्टेडियमवरील शरद पवार क्रिकेट संग्रहालय लवकरच सुरू होणार आहे. मात्र त्यापूर्वी या संग्रहालयाची वैशिष्ट्य काय, तिकीट दर किती असणार आहे, तिकीट कुठे बुक करता येईल, या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. वानखेडेच्या या भूमीनं सचिन तेंडुलकर, सुनील गावस्कर, झहीर खान ते अलीकडीलच रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव यांच्यासारखी एकापेक्षा एक सरस रत्न आंतरराष्ट्रीय क्रिकेटला दिली आहे आणि याच दिग्गजांनी केलेलं रेकॉर्ड वानखेडे स्टेडियमच्या शरद पवार संग्रहालयात पाहता येणार आहे.
भारतातला प्रत्येक माणूस हा क्रिकेट फॉलो करतो, पण त्या क्रिकेटचा इतिहास काय असला आहे, शेवटी टेक्नॉलॉजी खूपशा गोष्टी डिजिटली अवेलेबल आहेत, पण बॅट असेल, टी शर्ट्स असतील, कॅप्स असतील, जुन्या काळी कशा टी शर्ट होते, कशा बॅट्स होत्या, शर्ट्स कसे होते, टी शर्ट कसे होते, रेकॉर्ड्स काय आहेत, डिजिटली आम्ही त्यांना रेकॉर्ड समजवले आहेत की कोणी कधी किती सेंचुरी केल्या, कुठे रेकॉर्ड्स ब्रेक केले, कधी वर्ल्ड कप इकडे आपण जिंकलो होतो, 2011चा वर्ल्ड कप विनिंग मुवमेंट आहे, मॅक्झिमम टाइम जेव्हा आपण वर्ल्ड कप जिंकलो त्याचं फेलिसिटेशन सुद्धा वानखेडे स्टेडियममध्ये झालं. असे अनेक महत्वाचे कार्यक्रम हे wankhede stadium आणि या प्रिमाइसमध्ये झाले आहेत. आपले जे क्रिकेटर्स आहेत, आपले जे किती रणजी ट्रॉफी आपण जिंकलो, अशा अनेक गोष्टी या म्युझियमच्या माध्यमातून आम्ही लोकांपुढे घेऊन जात आहे. जे stalwarts cricketers as well as administrators कोण होते त्याची सुद्धा एक वॉल आहे. महिला क्रिकेटर कोण होत्या, डायना एडलजी मुंबईसाठी काय कॉन्ट्रीब्युशन केलं, भारतासाठी काय केलं. मुंबई क्रिकेट असोसिएशन मधला प्रत्येक प्लेअर हा BST बस आणि वेस्टर्न आणि सेंट्रल रेल्वेनी प्रवास करून, हार्बर रेल्वेनी प्रवास करून Azad Oval cross, Shivaji Park, Matunga अशा मैदानांपर्यंत पोहोचत असतो. पालघर असेल, ठाणे जिल्ह्यातनं लोक येणारी, आजकाल मुंबईतनं तिकडे मुलं खेळायला जाणारी, हे सगळे हेच माध्यम आहे कम्युनिकेट करायचं. आणि त्याचं महत्व आम्हाला सगळ्यांना वाटलं की असलं पाहिजे, कारण आमचे प्लेयर्स एकदम पंक्च्युअल असतात, ते वेळेवर पोहोचतात, पण वेळेवर पोहोचण्यासाठी ते कुठलं ट्रान्सपोर्ट यूज करतात, काय यूज करतात हे लोकांना माहिती असलं पाहिजे.
वानखेडे स्टेडियमवरील शरद पवार क्रिकेट संग्रहालय क्रीडा रसिकांसाठी सज्ज झालंय. येत्या 19 ऑक्टोबरपासून हे संग्रहालय सर्वसामान्यांसाठी खुलं केलं जाईल.
मुंबई क्रिकेट असोसिएशननं मुंबईला ही एक नवी ओळख मिळवून दिली आहे. याची प्रचिती इथं पाऊल ठेवताच येते. लॉर्ड्स, सिडनी, मेलबर्न यासारख्या प्रतिष्ठित स्टेडियमप्रमाणे भारतीय क्रिकेटची पंढरी असलेल्या वानखेडे स्टेडियमलाही आता स्वतःचं संग्रहालय मिळालंय. संग्रहालयाकरता 300 रुपये तर वानखेडे स्टेडियमच्या सफरीसह 490 रुपये शुल्क आकारलं जाणार आहे. झोमॅटोच्या डिस्ट्रिक्ट ॲपवर तिकीट खरेदी करता येईल. त्यामुळे क्रिकेट प्रेमींसाठी भारतीय क्रिकेटच्या आठवणी जवळून अनुभवण्यासाठी 1 लाख मोलाची पर्वणी ठरणार आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.